एका नवीन व्हिडिओ पुन्हा एकदा स्वागत करतो. बघू शकता, आपण ऑर्गॅनिक पद्धतीने पालक घेऊन आलेला आहे. हा जो प्लॉट दिसून आहे, पूर्ण पालक आहे. पूर्ण या शेडमध्ये इथून वरती शेड आहे. पूर्ण शेडमध्ये आपण पालक घेतो, जेणेकरून काय होणार, पावसाचा मारा पाले पिकाला बसणार नाही. जर पावसाळी उन्हाळ्यात पाला पिकाला मारा बसतो उन्हाने भाजल्यासारखं, तसं काही होत नाही याच्यात. मग पूर्ण आणि हा जो काही पालक दिसून हा पूर्ण ऑर्गॅनिक राहतो, विदाऊट केमिकल. हे पाहू शकता. आता बारीक बारीक जे दिसून आले आहे तुम्हाला याच्यात व्हिडिओमध्ये, हा जो काही बारीक बारीक दिसून आला याच्यात उगवलेला आहे, पूर्ण पालक आहे. आणि याच्यात आपण रेन पाईप टाकून घेतो, जेणेकरून काय होतं, रेन पाईपच्या शावरनं पाणी बसते. स्प्रिंकलर कसे काय करायला लागतं, भाजीपाला पिकात आपल्याला पलटवावं लागतं. रेन पाईप कसे आपण टाकून ठेवले तरी टाकले टाकले राहतात, आपल्याला काही सरकवायची गरज नाही, म्हणून हा आपला वेळ वाचतो याच्यात. आणि कसं होते, पिकाला एकसारखं पाणी भेटते. आपण स्प्रिंकलर लावता, स्प्रिंकलर काय एक एक तासानं 2 तासानं आपल्याला ते पलटवाच लागतात. याच्यात पलटवायची गरज नाही, एका वेळी पूर्ण पूर्ण प्लॉट ओला होतो आणि समान प्रमाणात पाणी भेटते. आणि याच्यात आपण पूर्ण ऑर्गॅनिकच फवारणी, खतं वगैरे देतो. कोणतंच आपण रासायनिक केमिकल वगैरे देत नाही. कोणी म्हणते मोनो मारा लागते, केम मारा लागते, फ्युजन मारा लागते, 19-19 मिक्स, 19-19 युरिया द्यायला लागते, DAP द्या, युरिया द्यायला लागते, असं वगैरे आपण देत नाही, कोणचं देत नाही. याला पिकाला, ह्या पालकाला तर देतच नाही आपण, बाकी पिकाला पण देत नाही. आणि हा जो काही पालक आहे पूर्ण ऑर्गॅनिक घेतो, म्हणजे सेंद्रिय म्हणा, केमिकल विरहित आपण शेती करतो. आणि जर तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल, कृपया करून चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका, जेणेकरून या चॅनलवर अजून तुम्हाला नवीन नवीन पिकाबद्दल इन्फॉर्मेशन माहिती मिळाली पाहिजे, म्हणून या चॅनलला सबस्क्राईब करा. हे पाहू शकता, इकडे सुद्धा पालक आहे. याच्यात आपण रेन पाईप याच्या घरी टाकल्यामुळे पाणी भेटते पण पण आणि याच्यात लिक्विड आपण खतेसुद्धा रेन पाईपमधून देऊ शकतो. मी एक जुगाड बनवते याच्यात एक व्हिडिओ टाकला जुगाडाचा, कसं जुगाड बनवाय, काय बनवलं, पंपावरचं जुगाड आहे. म्हणजे जे आपण औषध तयार करतो, ड्रामात तयार करून राहतो, ते पंपाचं नोझल जे राहते फुटबॉल, तो ड्रामात टाकून जेव्हा ते पाणी स्प्रिंकलर थ्रू जात राहते, तर आपण रेनपाईप थ्रू पण ते सोडू शकतो. असं आपण हे जुगाड तयार केलं. जुगाड जर पाहत कृपया करून माझे सबस्क्राईब करा. चॅनलवर एक व्हिडिओ आलेला आहे जुगाड व्हिडिओ. अशा प्रकारे पूर्ण पालक आहे. तुम्हाला चालवून सुद्धा दाखवतो काही अंतर. आणि काय होतं, चालल्याने पालक तोडल्यासारखा होतो. हे पाहू शकता सुद्धा पालक आहे. पूर्ण हा जो दिसून आला हा पूर्ण पालक दिसून आलेला आहे. हा पूर्ण पालकाचा पट्टा आहे. त्यात कोणतंच आपण केमिकल तर देतच नाही, खतंसुद्धा देत नाही.
कोणतंही पीक घ्यायच्या आपण वाही करतो. दोन तीनदा मी याच्यात वाही करत असतो. रोटावेटरची म्हणा, फंटन म्हणा, दोन तीनदा पण चालवून घेतो, मगच पिकाची लागवड करतो, म्हणजे पीक करतो. मग तुम्हाला व्हिडिओ आवडेल, कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला शेअर करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत माहिती मिळेल मी कशी ऑर्गॅनिक शेती करतो, काय करतो. एखाद्या व्हिडिओमध्ये भेंडीचा सुद्धा व्हिडिओ दाखवणार आहे. जे मी एप्रिलमध्ये लावली ते भेंडी अजूनसुद्धा चालू आहे. 6 महिने झालेले आहेत जवळजवळ, तरीसुद्धा भेंडी चालू. अजून एक महिना आपली भेंडी चालेल, ते सुद्धा ऑर्गॅनिक पद्धतीने. ते तुम्हाला येणाऱ्या एका व्हिडिओमध्ये दाखवेलच. कृपया करून चॅनलला हे पाहू शकता, शेवटपर्यंत पूर्ण पालक आहे. कोणी म्हणते तणनाशक मारत नाही लोक, आपण याच्यात तणनाशकसुद्धा मारत नाही, काहीच नाही. बघा, तणनाशकाचा घेतो, कारण तण झाल्यामुळे तण मरायला पाहिजे म्हणून आपण फवारे मारतो. हे सुद्धा याच्यात मारलेले नाही आहे मी अजूनपर्यंत. आवडले असल्यास सबस्क्राईब करा. धन्यवाद.